नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ॲडव्हेंचर अवधूत या आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी आलो होतो माझ्या गावी म्हणजेच किल्लारी या गावी. आता किल्लारी गाव म्हटलं की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, भूकंप एकोणीसशे त्र्याण्णवचा भूकंप. त्या भूकंपानं गावाचं नावच ठेवलं गेलं भूकंपाची किल्लारी. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला दाखवणार आहे ते गाव ज्या ठिकाणी भूकंप झालो होते ते आज कसं आहे आणि भूकंपामध्ये मृत पावलेल्या लोकांसाठी एक स्तंभ उभं केलेला आहे, त्या स्तंभही जाऊन आपण बघणार आहोत. तर चला तर मग बघूयात. मित्रांनो, हा जो ओढा आहे या भागामध्येच गावची आसपासची वस्ती होती. गावकरी जे होते ते येथे काही गावकरी आंघोळी करण्यासाठी, काही जनावरे धुण्यासाठी, कपडे धुण्यासाठी या ओढ्याला येत होते. ओढा त्या इतिहासाच्या झालेल्या घटनेची आजही साक्ष देत हा ओढा वाहत आहे. पाहू शकता ओढा तुम्ही. मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभं आहे तेच होतं गाव जुनी किल्लारी. म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवचा जो भूकंप झाला होता त्यावेळी किल्लारी हे गाव गावाची जी वस्ती होती ती या ठिकाणी होती. आता या ठिकाणी हे एम एस सी बीचं एक ऑफिस झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता गेटाला सध्या कुलूप आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी उभा आहे. हे एक उद्यान आहे जे वन विभागाच्या अंतर्गत बनवलेलं आहे. याचं नाव आहे स्मृती वन उद्यान किल्लारी. याच ठिकाणी शहीदांना, भूकंपामध्ये झालेल्या शहीदांना एक श्रद्धांजली वाहण्यासाठी शहीद स्मारक उभं केलेलं आहे. चला आतमध्ये जाऊयात आणि आपण ते बघूयात. चालू रे ना.
तर या ठिकाणी हे छानसं असं एक गवत असलेलं छोटंसं गार्डन आहे. विविध प्रकारची झाडं या उद्यानामध्ये लावलेलं आहे. हे एक छोटं पाण्याचं शो असं केलेलं आहे, ज्याच्यामध्ये सध्या पाऊस खूप असल्यामुळे त्या त्यामध्ये सगळं सध्या शेवाळ खूप झालेलं आहे.
तर आपल्यासोबत एक मामा आहेत, यांच्याकडून आपण माहिती घेऊयात की उद्यान टायमिंग काय आहे, चालू कधी आहे, तुम्ही भेट केव्हा देऊ शकतात? मामा, टायमिंग काय आहे उद्यान उघडायचं?
नऊ ते
नऊ ते पाच रोज चालू असतंय का? रविवारी वगैरे काही सुट्टी नसते?
बुधवार सुट्टी असते.
बुधवारी सुट्टी असते. तर मित्रांनो, आठवड्यातून बुधवारी हे उद्यान बंद असतंय. जर तुम्हाला हे उद्यान बघायचं असेल तर तुम्ही बुधवार सोडून इतर कोणत्याही वारी सकाळी नऊ ते पाच या वेळेमध्ये तुम्ही इथं येऊ शकता. धन्यवाद मामा.
उद्यानाच्या मुख्य दरवाजातून प्रवेश केल्या केल्याच समोर हे आपल्याला एक स्तंभ उभं दिसत आहे.
तर हे एक स्मृतिस्तंभ आहे जे तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झालेल्या एका प्रलयकारी भूकंपामध्ये मृत पावलेल्या व्यक्तींसाठी श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी एक हे स्तंभ उभं केलेला आहे. तुम्ही पाहू शकता हे स्तंभ. तर भूकंप जो होता हा एकोणीसशे त्र्याण्णवला गणपती विसर्जन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटाला किल्लारीसह इतर अनेक खेड्यामध्ये एक भूकंपाचा मोठा धक्का बसला. हा भूकंपाचा धक्का इतका मोठा होता की जवळजवळ बावन्न खेडेगाव यामध्ये पूर्णतः उद्ध्वस्त झाले होते. किल्लारी असेल, सास्तूर असेल, माखणी असेल, हे अशी अनेक खेडेगावं होती या भूकंपामध्ये पूर्णतः उद्ध्वस्त झालेली होती. भूकंपाची जी तीव्रता होती ही सहा पॉईंट चार रिश्टर स्केल इतकी होती. या भूकंपामध्ये सुमारे दहा ते बारा हजार लोकांचा मृत्यू झाला होता. अनेक लोक जखमी झाले होते, अनेकांची घरं तुटली होते, वरून मुसळधार पावसाला सुरुवात होती, कोणालाही कोणत्याही प्रकारची शासकीय मदत आली नव्हती. त्याच्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्र पवार साहेबांनी येथे मिलिटरी पाठवून लोकांना अन्न, वस्त्र वगैरे इतर जे काही मूलभूत गोष्टी होत्या त्या पुरवल्या.
हे काही फोटो आहेत भूकंपाची. या फोटोमध्ये आपण बघू शकतो की भूकंपाचा जो झटका होता हा खूप मोठा होता. सगळीकडे ही मोडक्या अवस्थेत उद्ध्वस्त झालेली घरे आपल्याला बघायला भेटत आहेत.
तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव हा भूकंपाचा दिवस. अनेक लोक मृत्यू मृत्यू झाले या भूकंपामध्ये. म्हणून आजही किल्लारी गावामध्ये तीस सप्टेंबर हा दिवस काळा दिवस म्हणून पाळला जातो. या दिवशी येथील संपूर्ण बाजारपेठा बंद ठेवून मृत पावलेल्यांना श्रद्धांजली वाहिली जाते. किल्लारी आजही या भूकंपाची साक्ष देत उभी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.